Karivade गावचं ग्रामदैवत श्रीदेवी कालिका पंचायतन देवस्थानच्या वार्षिक जत्रोत्सवात शनिवारी हजारो भाविक देवतांच्या चरणी नतमस्तक झाले. भक्तांच्या हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी अशी महती असलेल्या कालिका देवीच्या दर्शनासाठी संध्याकाळपासून रात्री उशिरापर्यंत भाविकांची गर्दी कायम होती. मंदिराच्या गाभाऱ्यापासून लगतच्या मुख्य रस्त्यावर लांबपर्यंत भाविकांची रांग लागली होती. यानिमित्त सकाळी मंदिरात धार्मिक कार्यक्रम झाल्यानंतर कालिका, पावणाई, रवळनाथ या उत्सव मूर्तींसह तरंगांना भरजरी वस्त्र, सुवर्ण अलंकार व सप्त पितांबरीच्या वस्त्रांसह आकर्षक फुलांनी सजवण्यात आलं. त्यानंतर या देवस्थानच्या मानकऱ्यांच्या उपस्थितीत गाराणं घालून देवीची मानाची ओटी भरल्यानंतर देवीच्या दर्शनास प्रारंभ झाला. देवीच्या कृपाआशीर्वादासह तिची ओटी भरणे, नवस बोलणे, फेडणे, केळी, नारळ ठेवण्यासाठी भाविकांची गर्दी झाली होती.
नमस्कार, मी कारिवडे गावातील एक म्हणजे प्रमुख मानकरी इथला शुभम गावकर, बाळकृष्ण गावकर माझं नाव आहे. आज आमची जत्रा आहे, सालोबादचा एक जत्रोत्सव आहे आमच्या कारिवडे गावाचा, कालिकेचा आणि सातेरी सातेरी देवी खाली देवस्थान आहे आणि इथे हे कालिका देवस्थान आहे. परंपरेनुसार आमचं फक्त इथे काही ओटी नवस मान काय असं जे जागृत देवस्थान असल्यामुळे सकाळपासून अभिषेक, त्याच्यानंतर ओटी म्हणजे ज्या नवसाच्या ओटी असतात कोणाच्या काय किंवा देवाला साडी नेसवणे, हे सगळे कार्यक्रम करून आणि मोठ्या उत्स्फूर्ताने गावातली लोकांचा प्रतिसाद पण मिळतो. आणि आता भक्तगण पण आले, जे जागृत देवस्थान जवळपास हे आमचं मंदिर आता 1996 मधलं मंदिर आहे. 30 वर्षापर्यंत जायला आली. तर त्यावेळी एवढं मंदिर बांधलं म्हणजे त्यावेळीपासूनही आपल्या मर्यादेची परंपरेनुसार महती आहे आणि काही गावातील ठराविक अजून धार्मिक कार्यक्रम आहे त्याप्रमाणे आम्ही चालवतो. आणि सोबत आमचे दुसरे प्रमुख मानकरी आहेत ते बाबा गावकर सचिव, एक उत्तमरित्या सगळ्या काही गोष्टी आमच्या कामकाजाच्या आहेत तशा काय का कायदे ज्या क्षेत्रात जे का डॉक्युमेंट पाहिजे त्या गोष्टी पण आणि निपुण टोटल आमचं अकाउंट क्षेत्रापासून सगळं नील करणार हे सुद्धा आमचे सचिव उत्तमरित्या काम करते. तसे हे तंटामुक्त अध्यक्ष आणि सदस्य पण आहेत ग्राममध्ये. मेटकरी विथ सदस्य ते आमचे कॉन्ट्रॅक्टर आहेत आमच्या गावचे नामांकित शरद परब आणि मानकरी. आणि ते बऱ्यापैकी जे भक्तगण जे आपले येतात इथे ते आपल्या एक आस्था म्हणून येतात. हे काहीतरी कालिका आपलं देवस्थान आहे, बऱ्यापैकी इथे जागृत देवस्थान आहे मुळात आधी पहिल्या गोष्टी. आणि इथे सगळ्या गोष्टीचा न्याय होतो, असं काही नाही की इथं ज्या हर प्रकारचे तुमचं काही असतो मंदिरात ते दरवाजे कायम उघडे असतात. दर सोमवारी आमच्याकडे इथे धार्मिक काम सुद्धा असतात आणि इतरही दिवशी पण. आणि जेवढे जेवढे धार्मिक जेवढे हिंदू धर्माचे उत्सव आहेत तेवढे आम्ही इथे साजरे करतो.
माहेरवाशिणींची पाठीराखी असलेल्या कालिका देवीची ओटी भरण्यासाठी माहेरवाशिणींसह महिलांची रांग लागली होती. या उत्सवानिमित्त मंदिराचा परिसर हजारो भाविकांसह विविध प्रकारच्या दुकानांनी फुलून गेला होता. तसेच मंदिराचा परिसर आकर्षक विद्युत रोषणाईनं उजळून निघाला होता. या महाउत्सवासाठी गावात दाखल झालेल्या चाकरमान्यांसह पाहुणे व मित्र परिवाराच्या उपस्थितीनं कारिवडेवासियांच्या आनंदाला उधाण आलं होतं. भाविकांच्या सोयीसाठी देवस्थानचे मानकरी, सेवेकरी कमिटी आणि ग्रामस्थांनी नियोजन केलं होतं. दीपक गावकर, ओटवणे.